Shri Swami Samarth जय जय swami samarth, shri swami samarth जय जय swami samarth maharaj.
जीवनाच्या प्रवासात येणारा प्रत्येक क्षण हा काहीतरी नक्कीच शिकवून जातो. अडचणी किती आल्या तरी प्रारब्धाच्या पुढे कोणी काही करू शकत नाही. वादळात दिवा लावण्याचे स्वप्न बाळगा, नियती मदत केल्याशिवाय राहणार नाही. देव दुःख सर्वांना सारखेच देतो, फक्त दुःख पेलण्याची कुवत प्रत्येक माणसाची वेगवेगळी असते. काही थोड्याशा दुःखाने कोलमडून पडतात, तर काही माणसे डोंगरा एवढं दुःखही खांद्यावर घेऊन चालतात.
जय जय swami samarth, shri swami samarth जय जय swami samarth.
माझ्यासाठी जे काही माझं सगळं, माझे आई बाबा, माझे मित्र मैत्रीण, सगळं काही माझे महाराज आहेत. महाराजांच्या सोडून मला दुसरं कोणी काही कधीच सुचत नाही. ऑलवेज काही छोटं गोष्टी असेल तरी महाराज हे झालं, महाराज हे झालं, महाराज आता काय करायचं, महाराज नंतर काय करायचं. छोट्या ते छोटी गोष्ट, आनंद, दुःख, रडणं, हसणं सगळं माझं महाराजांकडे असतं. का? कारण एक छोटी गोष्ट त्याच्या मागे मी तुम्हाला एक माझा छोटूसा पण माझ्यासाठी खूप मोठा असलेला अनुभव मी तुम्हाला एक्सप्लेन करते छोटासा. मी जेव्हा लहान होते, बालवाडीत असेन साधारण, तेव्हा मी आणि माझी मम्मी आम्ही दोघींनी कावेळी आणि मलेरिया हे दोन्हीही एकदम आम्हाला झालेलं. एकदम हाय एक्स्ट्रीम केस होतो आम्ही. आम्हाला कोणतंच हॉस्पिटल एक्सेप्ट करत नव्हतं. माझ्या पप्पांची छोटीशी ओळख आपले डॉक्टर चेतन मांगलवाडीमध्ये आहे त्यांच्याबरोबर होती, तर सेजपाल, तर त्यांच्या थोड्याशा ओळखीमुळे आम्हाला भाटियामध्ये नको काही करून त्यांनी घेतलं भरती करून. पण डॉक्टरनी सांगितलेलं आमची काहीच खात्री देता येत नाही. तेव्हा माझे पप्पा तेव्हापासून महाराजांना मानत होते. तर तेव्हा ते जेव्हा आम्हाला ॲडमिट केलं आणि डॉक्टरनी सांगितलं की आमची खात्री नाही, तर माझे पप्पा महाराजांच्या मठात आले. रात्रीची आमची शेजारारती असते की 10 वाजेपर्यंत. माझे पप्पा आले आणि आमची कंडिशन बघून माझ्या पप्पांना राहवलं नाही. ते महाराजांसमोर त्यांची आई एक प्रमाणे ते खूप ढसाढसा रडले. आमच्या मठाचे ट्रस्टी मदन काका म्हणून आहेत, तर ते रात्रीच्या आरतीला असतात. त्यांनी विचारलं माझ्या पप्पांना आपुलकीने की काय झालं म्हणून. तर तेव्हा माझ्या पप्पांनी सगळं सांगितलं की माझी मुलगी आणि माझी बायको अशा कंडिशनला आहेत ना की ते आता माझ्याकडे परत येतील की नाही हे मी नाही सांगू शकत. आता ते सगळं महाराजांच्या हातामध्ये आहे. तर त्या मदन काकांना माझ्या पप्पांची खूप दया आली, तर त्यांनी छोटीशी उदी आणि तीर्थ त्यांच्याबरोबर घेतलं आणि ते माझ्या पप्पांबरोबर भाटिया हॉस्पिटलमध्ये आले, जिथे आम्ही ॲडमिट होतो. आमची ट्रीटमेंट चालू होती, पण आम्ही ट्रीटमेंटला काहीच उत्तर देत नव्हतो, कारण आमची केस ऑलमोस्ट आम्ही वरती टच केलेलं असंच समजा. तर आमची अशी कंडिशन होती. तर ते आले, त्यांची परमिशन डॉक्टरची घेऊन त्यांनी आम्हाला उदी आणि थोडंसं तीर्थ आम्हाला दिलं. तर अचानक डॉक्टरांनी असा काही चमत्कार दिला की ज्या लास्टची राऊंड जेव्हा डॉक्टरांची व्हिजिट असते रात्रीची, तेव्हा त्या व्हिजिटला जेव्हा आले आणि अचानक आमचे युरिन आमची जी पास होत नव्हती ती अचानक आमची युरिन कुठून पास झाली, कशी झाली ते सगळं महाराजांना माहिती. तर ती आमची युरिन पास व्हायला लागली आणि आम्ही डॉक्टरांच्या ज्या काही प्रोसिजर चालू होत्या, मी आणि माझी मम्मी आम्ही दोघंही त्याला सपोर्ट करायला लागलो. आणि अशा तऱ्हेने आत्ता मी जे काही इकडे उभी आहे ते माझं दुसरं आयुष्य माझ्या स्वामी माऊलींनी दिलेलं आहे. त्यामुळे माझ्यासाठी माझे स्वामी माऊली माझ्या आईप्रमाणेच आहेत. छोट्या मोठ्या सगळ्या गोष्टी माझ्या माझ्या स्वामींबरोबर रिलेटेड आहेत. त्यामुळे स्वामी म्हणजे खूप काही आहे माझ्यासाठी.
मला मासिक पाळीचा खूप त्रास होता, म्हणजे माझ्या पिशवीला गाठी झालेल्या होत्या आणि डॉक्टरने सांगितलेलं की जर ह्या गाठी परत झाल्या तर ऑपरेशन करायला लागेल, पिशवी काढायला लागेल. मी तेव्हा खूप घाबरले, कारण काय की आणि प्रायव्हेट हॉस्पिटलला ऑपरेशन करायचं तर पैसेही भरपूर लागणार आणि त्रासही खूप होणार. आणि मला म्हणजे इतका त्रास व्हायचा की मी घरामध्ये असंच काम करता करताच माझ्या मनामध्ये विचार आला आणि मी बोलली स्वामींना की मला जर माझं ऑपरेशन करायची पाळी नाही आली तर मी अक्कलकोटला भेटायला येईल आणि मी माझा हा पाळीचा माझा ऑपरेशन करायची पाळी येऊ देऊ नका, पण मी तुम्हाला भेटायला येणार अक्कलकोटला. आणि खरोखर असा चमत्कार झाला की म्हणजे मला 2 महिने पाळी व्यवस्थित आली, माझ्या गाठी जायच्या बंद झाल्या आणि त्या दिवसापासून तर आजपर्यंत मला बिलकुल काही त्रास नाही, माझ्या पोटातही दुखत नाही, कशातही दुखत नाही. आणि आम्ही अक्कलकोटलाही जाऊन आले, परंतु तो जो काही त्रास होता तो स्वामी कृपेने पूर्ण नष्ट झाला. आणि असंच आमच्या घरामध्ये सुद्धा माझ्या नवऱ्याला, माझ्या मुलीला जे काही त्रास होतात ते सर्व स्वामींच्या कृपेने ते आपल्याला संकटातून बाहेर काढतात. आणि खरोखर मी तर सांगेल, ह्या भंडाऱ्यातून इतकी भंडाऱ्यामध्ये शक्ती आहे स्वामींच्या की भंडाऱ्यातून आपली जी काही व्याधी पीडा आहे ना ती निघून जाते.
माझ्या सेकंड मुलीच्या प्रेग्नन्सीच्या वेळी मला स्वामींचा एक खूप सुंदर अनुभव आला आणि तो म्हणजे माझ्या पोटात काहीच राहत नव्हतं. तिसरा महिना चालू होता आणि अचानक दुपारच्या वेळी मला झोप लागली होती. त्यावेळी महाराजांनी मला उठवलं, बसवलं आणि माझ्या पोटावर प्रचंड असा लाईट दिला. खोटं वाटेल तुम्हाला, पण त्यावेळी मी अक्षरशः असं असं करून ते लाईट बघत होते की तो लाईटही मला सहन होत नव्हता. मी डोळे बंद केले, पुन्हा उघडून स्वामींना बघितलं आणि फक्त एकच विचारलं, स्वामी तुम्ही मला आणि माझ्या होणाऱ्या बाळाला तुम्ही आशीर्वाद देताय, मग माझ्या नवऱ्याला आणि माझ्या मुलीचं काय? त्यांनी सांगितलं, अरे ते तर दोघांना माझे आशीर्वाद कधीच दिलेले आहेत, आता तुला ह्याची जास्त गरज आहे.
माझा मुलगा 7 वर्षाचा असताना थोडा तो रागाच्या भरात घरातून निघून गेलेला बाहेर. त्याला खूप शोधलं, खूप शोधलं, भेटला नाही. शेवटी स्वामींचा एकदा नाव घेतलं. स्वामींना बोललो, जिथे असेल ना तिथे मला त्याच्या पुढ्यात नेऊन सोडा. स्वामींनी खरोखर मला त्यांच्या पुढ्यात नेऊन सोडलं. तो जिथे उभा होता ना त्याच्या पुढ्यात नेऊन मला तिथे उभा केलं.
मी या मठावरती यायच्या आधी मी स्वामींना मानत देखील नव्हती. इवन मी मठाच्या बाहेरून अशीच निघून जायची. आणि एक लाईफमध्ये असा टर्निंग पॉईंट येतो की जिथे स्वामींना मला भेटून मला त्यांच्याकडची प्रचिती जाणवली. 3 वर्ष घराचा आमच्या भरपूर प्रॉब्लेम्स चालू होते, पण स्वामींकडे कुठेतरी एक वर्षामध्ये इच्छा मांडली होती की माझं काहीतरी चांगलं होऊन देत. ह्यावेळी गुरुवारी आरतीला यायच्याच ह्याच्यामध्ये संध्याकाळी 5:30ला ऑफिस बंद बंद होताच मला कॉल आला की तुम्हाला कल्याणला रूम लागलाय, 2 BHK या आणि पुढच्या गुरुवारपर्यंत तुमची प्रोसिजर कंप्लीट होईल. सगळी स्वामींचीच कृपा.
स्वामींचे एवढे आमच्या पाठीशी उभे आहेत की आम्हाला ह्या जुईनगरपासून आम्हाला सुरुवात झाली स्वामींची. माझ्या नवऱ्याला, मला, आम्हाला घरातल्या सगळ्यांना स्वामींचा इतका अनुभव आलाय की प्रत्येक क्षणी जेव्हा आम्हाला उभे राहतात ते, आम्हाला एवढं माझ्या कुशी दुखत होतं, एवढ्या अंगाराने ते आमच्या उभे राहिलेत. आज माझी आई ही जागेवर पडली होती, तिच्या मणक्याचा प्रॉब्लेम होता, ती चालू शकणार नव्हती. फक्त हा अंगारा आम्ही तिच्या अंगाला लावत होतो आणि फक्त स्वामींना सांगितलं तिला पायावर उभे करा. आज ती स्वतःच्या पायावर उभी आहे. हा आमच्या आयुष्यातील सर्वात मोठा अनुभव आहे.
मग जेव्हा माझ्या मिस्टरांना व्यवस्थित वाटलं, सगळे त्यांचा रिपोर्ट सगळे नॉर्मल आहे, त्याच्यानंतर मी तिकडे गेले. त्याच्यानंतरच मला ही सेवेची गोडी लागली सगळी. आणि आज अशी वेळ आहे की माझा मुलगा आज स्वामी समर्थांच्या कृपेने फॉरेनला जाऊन त्याचं शिक्षण केलं आणि त्याचा विजा यायच्या आधी मी फक्त त्याला दर्शनाला घेऊन गेले होते की तुझा विजा येणार, तू चल. आणि दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो. दुसऱ्या दिवशी मुंबईला पोहोचलो. तिसऱ्या दिवशी तो इंटरव्ह्यूला गेला. बॅक फ्रंट दोघांचा इंटरव्ह्यू कॅन्सल झाला, त्याचा इंटरव्ह्यू पास झाला. ही फक्त मला स्वामी समर्थांचीच कृपा आहे.
Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ, shri swami samarth जय जय स्वामी समर्थ.
वेळ काळ कोणासाठी थांबत नाही आणि कोणालाही थांबवता येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं कधी होत नसते, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभावलं. पण हे करण्यासाठी स्वामी भक्तीत असावं लागते. स्वामींवर आपली श्रद्धा, विश्वास अतूट असला पाहिजे.
Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ, shri swami samarth जय जय स्वामी समर्थ.
मी स्वामींची सेवा म्हणजे सेवा मला काय आहे ते मला माहीत नव्हतं, पण तरी मी स्वामींची काही ना काही असं वाचन वगैरे करायची आणि मी 8 नंबर मठात जायची आणि माझी इच्छा होती दर गुरुवारी मला जाता यावं, पण मला जाता येत नव्हतं तिकडे, कारण लांब असल्या कारणाने. पण मी एकदा इथे आली, माझं काहीतरी पर्सनल इश्यू होतं, हेल्थ इश्यू होतं आणि मी इथे रडत रडत आलेली.
तो दिवस फक्त एकच दिवस होता मी रडली, त्याच्यानंतर मला रडण्याची वेळ आली नाही.
स्वामींचा असा अनुभव म्हणजे खूप आहे की माझ्या घरामध्ये खूप असे प्रॉब्लेम होते. मला माझ्या वहिनींनी सांगितलं की गुरुचरित्र वगैरे वाचायला, त्याच्यानुसार ते पहिल्यांदा मी घरामध्ये सुरुवात केली आणि त्याच्यानंतर मठामध्ये दर गुरुवारी जाऊन त्यांचं नामस्मरण करून म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये यश येत गेलं आम्हाला त्यांच्या कृपेने. म्हणजे ते पाठीशी आहेत म्हणून आज पण म्हणजे गुगलवर असं सर्च मारून आम्ही इथपर्यंत आलो आहोत.
स्वामींचा मठ इथे आलाय ना तेव्हा मला खूप आनंद झाला, कारण का मला दम लागतो, लांब कुठे जाता येत नाही, पण इथे आल्यामुळे खूप आनंद. मला दोनदा 9 साली कॅन्सर झाला, 21 साली कॅन्सर झाला, 13 तरी किमोतून स्वामीने मला वाचवलंय आणि मी नॉर्मल माणसारखी सगळं घरात काम करते, पण स्वामींचा जप इतका असतो, माझ्या घरात सगळं स्वामींचं वातावरण आहे आणि माहेरी पण स्वामींचं वातावरण आहे, त्यामुळे मला खूप असं इथे बांधला ना मठ इतकं आनंद झाला, मला झेपत नाही तरी मी इथे येते.
आणि माझा अनुभव म्हणजे माझी मिसेस प्रेग्नेंट होती. स्वामीने 3 वाजता उठून माझ्या मिसेसला आशीर्वाद दिला. माझी या मुलीच्या नंतर माझी 2 मुलं ही गेली, त्याच्यानंतर मग स्वामीने आशीर्वाद दिला. माझ्या मिसेसला 3 वाजता उठवलं आणि उठ बोलले, माझ्या स्वप्नातून उठवलं आणि बोलले माझ्या पारायणाला बस. आणि नंतर माझा मुलगा आला.
माझा भाऊ अचानक जमिनीवरती पडला होता पाय घसरून आणि माझ्या मैत्रिणीने सांगितलं की इकडे मठ आहे, आपण जाऊया लॉकडाऊनच्या अगोदर. तर मग तेव्हापासून आम्ही इकडे येतो आणि माझा भाऊ खरंच बिना ऑपरेशनचा बरा झाला. मी स्वामींना एकच प्रार्थना केली होती की स्वामी मी तुमच्याकडे येते, काहीतरी मागते तर मला द्याच. आणि आता तो छान आहे, खरंच छान आहे. श्री स्वामी समर्थ.
स्वामींची कृपा सदैव सगळ्यांवरच असते, तशीच सदैव ते करतच राहतील, हीच स्वामीचरणी इच्छा आहे.
मला एकदा साक्षात्कार पण झाला. मी नैवेदानात होते तेव्हा मला साक्षात्कार, मला खूप खूप त्रास व्हायचा, मला खूप पोटात दुखायचं आणि मला असं स्वप्न घाणेरडं पडायचं. पण एकदा त्यांनी ना स्वामी असे दारात उभे राहिले की भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. तिथपासून मला ते स्वप्न पण गायब झाले आणि माझं सगळं खूप चांगलं झाले आणि आतापर्यंत मी एकदम सुखी आहे.
मी पहिल्यांदा आले. मी आज एकदम हताश झाले आणि मी स्वतःच म्हणले लाईन लावून कधी आपण जाऊ नये आणि नेमकं बघा ना आजच मी लाईन लावून दर्शनाला आले. मला माहिती नाही का आले, पण बऱ्याच दिवसाची इच्छा होती आणि नेमका आज गुरुवार पण आहे आणि सहज म्हणून आले आणि दर्शन होत आहे. ठीक आहे, बाकीचं मी सगळं तिथे बोलेल, मला जे बोलायचं ते मी बोलले.
Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हे स्वामीराया, आमचे जीवन तूच चालवतोस, समस्या तूच देतोस, त्यातून तूच आम्हाला शिकवतोस, आमचा विकास करतोस आणि तूच समस्या दूर करतोस. हे माऊली, तुझ्या या कृपेसाठी अनंत कोटी धन्यवाद. असे आम्हा बालकांवर प्रेम कर आणि तुझ्या चरणाजवळ ठेव, कारण तू सोडून आम्हाला दुसरे कोणीच नाही. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.
Maharaj. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth Maharaj. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth.